नमस्कार, मी माधवी लपालकर, राहणं नागपूर, महाराष्ट्र. Ashadikartikivari Mahamandalद्वारा आयोजित कथाकथन स्पर्धेसाठी मी निवडलेली कथा आहे गोष्ट एका नाठाळ शिंगरूची. या गोष्टीत अनेक घोडे आहेत जे वेगवेगळ्या जातीचे आहेत, वेगवेगळ्या वयाचे आहेत. त्यांना जंगलातनं आणलेलं आहे शहरात आणि एका ट्रेनरच्या सुपूर्द केलं आहे. हा ट्रेनर त्यांना वेगवेगळ्या कारणासाठी ट्रेन करतोय. काही घोड्यांना सर्कशीत पाठवण्यासाठी ट्रेन करण्यात येतं, तर काही घोड्यांना रेसचे घोडे करायचे आहेत. तर या सगळ्यांचं हे ट्रेनिंग वेगवेगळ्या प्रकारे चालतं. वेळोवेळी त्यांना सगळं खुराक दिला जातो. या सगळ्यावर ते तसे तर खुश आहेत, परंतु त्यांचं जे स्वातंत्र्य गेलेलं आहे, जे स्वच्छंद बागडणं त्यांचं जंगलात होतं, तसं आता त्यांना इथे नाही. त्यामुळे ते जरा वैतागलेले आहेत. आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा सगळं त्यांचं रुटीन झाल्यावर त्यांना एका ठिकाणी तबेल्यात बांधण्यात येतं, तेव्हा ते आपसात एकमेकाशी बोलतात आहे आणि ते आपलं सुखदुःख एक दुसऱ्याला सांगतात. एकीकडे दोन लहान शिंगरू बांधलेले आहेत. आपण त्यांना रामलक्ष्मण नाव देऊ. तसेच भावाभावासारखे दोघं. त्यांच्याजवळ बांधलेला आहे एक समजदार, थोडा मोठ्या वयाचा, यांच्यापेक्षा आधी आलेला एक घोडा. त्याला आपण कृष्ण म्हणूया, कारण कृष्णासारखाच तो यांना खूप छान समजवतोय. आणि एकीकडे एक नाठाळ, ज्याला आपण भीम नाव देऊया, असा एक शिंगरू आहे. थोडंसंही काही झालं तर आपल्यावर अपमान झाला, आपला अन्याय झाला आपल्यावर, असं त्याला वाटत असतं. आणि त्याच्या बाजूला एक मंथरा नावाची एक म्हातारीशी, स्वतःवर वैतागलेली, परिस्थितीला वैतागलेली अशी एक घोडी बांधलेली आहे. तर आता जेव्हा हे शिंगरू या आपली व्यथा सांगतात तेव्हा हा त्यांना कसा समजवतोय बघा. हा म्हणतो कृष्ण की मुलांनो, तुम्ही इथे आला आहात ना, तुम्हाला त्रास होतोय मला कबूल आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आधी कुठे राहत होते? जंगलात. तिथे तुम्हाला काही शिकायला मिळत होतं का? नाही. आज आपण इथे आलो आहोत, आपल्याला इथे काही नवीन कसबं शिकवतात आहे, मुद्दाम त्रास द्यायला आपल्याला नाही आणलेलं आहे. तर आपल्याला जी परिस्थिती आपल्यावर आली आहे त्या परिस्थितीशी जर जुळवून घेतलं तर आपल्याला नक्कीच काहीतरी चांगलं शिकायला मिळेल. आणि काही शिकण्यासाठी थोडा त्रास तर हा सहन करावाच लागतो. हे शिंगरू त्याचं सगळं म्हणणं ऐकतात, त्याच्याप्रमाणे वागतात आणि खरंच ते आपलं ट्रेनिंग पूर्ण करून वेगवेगळ्या ठिकाणी खूप नाव कमवतात. आणि इकडे काय होतं, हा जो दुसरा भीम आहे त्याच्याजवळची जी इगेरी असते ती त्याला म्हणते की अरे आपल्याला इथे आणलंय ना, आता यातनं आपली सुटका नाही, खूप त्रास देतात बरं हे, आणि तू जितका प्रतिकार करशील, लाथा झाडशील, तितका जास्त तुला त्रास देतील, त्याचा काहीही उपयोग तुझ्या लाथा मारण्याचा होणार नाही. आता हा आधीच नाठाळ असतो, त्यात या मंथराचं असं बोलणं, खूप परिणाम होतो आणि तो अजून वैतागतो, अजून लाथाडतो सगळ्यांना. त्यामुळे काय होतं की तो कंटाळून त्याचा ट्रेनर त्याला दुसऱ्याला विकून देतो. तर एक मुलगी त्याला विकत घेते. हा रोज त्या मुलीला घेऊन रपेट करायचा. तिथेही त्याचं चांगलं चालू असतं, ती त्याच्यावर खूप प्रेम करते, छान त्याला खायला प्यायला देते. पण एक दिवस काय होतं, हा रोजच्या प्रमाणे आपलं मनमानी त्याचं चालू असतं, जोरजोरात उड्या मारणं, मध्येच थांबणं, एक गॅलपिंग प्रकार असतो तशा प्रकारचं करणं. पण हिला असतो आज ताप, त्यामुळे तिला हे सगळं जरा त्रासदायक होत असतं. तर ते थांबवायला ती लगाम खेचते. लगाम खेचल्याबरोबर याचा पूर्वीचा स्वभाव उफाळून येतो आणि ह्या लाता झडतो. लात झाल्यामुळे होतं काय, तर ती मुलगी तर पडतेच, शिवाय किकिंग स्ट्रॅप त्याच्या पायाला लागले असतात, त्यामुळे त्याचा पाय पण दुखवतो. पण ती मुलगी इतकी चांगली असते की उठून ती लगेच आधी त्याच्या पायांना औषध लावते. आता त्याला पश्चाताप होतो की ही रोज जर आपल्याशी चांगली वागत होती तर आज आपण थोडं ऐकलं असतं तिचं तर काय बिघडलं. असंच आपण सर्व करतो ना, आपल्यावर कुठलीही परिस्थिती आली तर जसं नाण्याच्या दोन बाजू असतात तशा त्या परिस्थितीच्याही दोन बाजू असतात. त्या परिस्थितीला आपण समजून घेऊ शकत नाही आणि लगेच रिएक्ट होतो. एक वेळेला वाचून किंवा ऐकून सोडून देण्यासारखी गोष्ट नाही आहे. हे एक नितांत सुंदर रूपक आहे. घोड्यांच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे की परिस्थितीचा स्वीकार करून त्याच्याशी जुळवून घेऊन संधीचं सोनं करत कसं जगायचं आहे. आपल्याला कोणासारखं व्हायचं आहे, आपल्याला रामलक्ष्मणासारखं व्हायचं आहे, भीमासारखं व्हायचं आहे, कृष्णासारखं व्हायचं आहे की मंथरासारखं व्हायचं आहे, हे आपलं आपणच समजून घ्यायला पाहिजे. याच वळणावर ही कथा इथे समाप्त होते. धन्यवाद. नमस्कार.